जय जय श्री शनिदेवा, पद्मकर शिरी ठेवा, आरती ओवाळीतो मनोभावे करुनी सेवा. जय जय श्री शनिदेवा. सूर्यसुता शनिमूर्ती, तुझी अगाध कीर्ती, एकमुखे काय वर्णू, शेषान चले स्फूर्ती. जय जय श्री शनिदेवा.
नीलांजनं समाभासं रविपुत्र यमाग्रजं छाया मार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्वरम्. बोला शनेश्वर महाराज की. बोला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. मोठ्याने मोठ्याने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोले नमः शिवाय. परमपूज्य विश्व चैतन्य अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे महान संत आणि माझे सद्गुरू चैतन्य त्यागेश्वर महाराजांना आपण वंदन करूया. या कलियुगाचा राजा, सत्याचा सागर, सूर्यसूत, मी मी म्हणणाऱ्यांना पाचावर धारण करणारा, असत्याचा नाश करणारा आणि सत्याचा विजय करणारा, दंडनीयांना दंड देणारा आणि आदरणीयांचा आदर करणारा असा धर्मप्रिय, शिवप्रिय आणि तुम्हा आम्हाचा आराध्य दैवत शनिदेवांना आपण प्रथम दंडवत नमस्कार करूया.
आपण पाहत आहोत, प्रपंच करत असताना हा परमार्थ कसा हवा. प्रापंचिक जीवनातून प्रवास करत असताना प्रापंचिक जीवन कसा जगता आला पाहिजे. प्रपंच करून परमार्थ या कलियुगामध्ये प्रत्येकांना वेळ नसतो. आवाज कमी करा थोडासा. त्या कलियुगामध्ये प्रत्येकांना वेळ नसतो. जो तो आपल्या आपल्या परीनं धावत असतो. धावता धावता तो कुठे धावतो हेही त्याला कळत नाही. इतका धावतो, इतका धावतो, इतका धावतो की सकाळ उठल्यापासून संध्याकाळपर्यंत, निद्रेला जाईपर्यंत, निद्रेतनं निद्रेस्त होईपर्यंत तो सतत धावतच राहतो. ह्या धावण्याच्या योगामध्ये त्या पटीनं त्या पद्धतीनं तो साधना करत राहतो, उपासना पण करतो, दानधर्म करतो, पुण्यकर्म करतो. पण हे करत असताना साधना ती कशी असावी? साधना ही निर्मळ आणि स्वच्छ, निस्वार्थ असावी असं आपण म्हणतो फक्त, पण प्रत्यक्षात जेव्हा साधनेला बसतो, बसल्यानंतर मात्र वेगळं चित्र असतं. आपण साधनेच्या काही टप्प्यापर्यंत जाऊ शकत नाही, पोचू शकत नाही, पण ते साधनेपेक्षा अपेक्षा खूप असतात. त्या सगळ्या अपेक्षा जसं मांजरीन घर मालकीन बाहेर कधी जाते आणि कधी दुधावर ताव मारू असे डोळे मिटून बसलेले असते. मांजराचे पिलं, मांजरीन, तसे सगळे दुर्विचार, वाईट विचार हे असे मांजरींसारखं डोळे मिटून बसलेले असतात. तो भक्त कधी साधनेला बसल? तो साधनेला बसला, मुखात नामस्मरणाला सुरुवात करणार, तितक्यात सगळे विचार मग ते किलबिल करतात. मग किलबिल करून ते सुरुवात करतात आपल्या भावनेत शिरायला. आपल्या भावनेत शिरतात भावनेत शिरत असताना मात्र आपल्याला खूप बरं वाटतं. तिथूनच सुरुवात होते, तिथूनच सुरुवात होते. एक खूप झालं, एक 10-15 मिनटं आपण 5 मिनटं साधना केला असेल तर ते एवढं कल्लोळ माजवतात, एवढं कल्लोळ माजवतात की आपल्याला ते अपेक्षित आहे, आपल्याला हे अपेक्षित आहे, आपण तसं केलं पाहिजे, आपण असं केलं पाहिजे, आपण त्यांना पाहिलंच पाहिजे, यांना दाखवलंच पाहिजे. जे काय आपलं कल्लोळ चालू असतं, सगळे विचार एकत्र येतात आणि साधनेला खाऊन टाकतात, साधनेला खाऊन टाकतात, ते खाऊ करतात. आणि आपण मात्र शांत मनाने हे पाहत राहतो. हे खात असताना आपल्यालाही बरं वाटतं ना, आपल्याला वाटतं देवाचा प्रसाद, हे जे काय चाललं हे चांगलं चाललंय असं आपलं मन आपल्याला भासवतं. आपलं मन आपल्याला भासवतं. मनावर नियंत्रण बुद्धीचा असतो, पण बुद्धी तिथं विकलांग होतो. बुद्धीचं काही चालत नाही. आणि बुद्धीचं काही चालल्या नसल्यामुळं बुद्धीवर जो नियंत्रण करणारा आत्मा असतो हाही फेल होतो. कारण आपल्याला हे विशेष चघळायला चांगलं वाटतं, त्याच्यामुळं आपली साधना सिद्धीस जात नाही. निस्वार्थ भावनेने आपल्याला साधना करता येत नाही, तिथं स्वार्थ तयार होतो. मग त्या असं स्वार्थ तयार होतो की कदापि आपण माघार येत नसतो. आत एवढं शिरलेलं असतो आपण, माघार यायला आपण कमीपणा वाटतो. मग अशा गोष्टी जीवनामध्ये घडतात. आपलं शिक्षण एवढं आहे, आपण अमुक आहोत, तमुक आहोत, आपल्याला असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, हे अशा अनेक गोष्टी डोक्यामध्ये मंथन करत असतात. म्हणून आपले साधना सिद्धी जात नाही, अपेक्षित फळ मिळत नाही. मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? ह्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे याचं जर मंथन केलात तर तिथंच आपण 100% जिंकलो. आपण काय केलं पाहिजे या गोष्टींना हरवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे हे जर मनामध्ये विचार आणलात तर मन खाजील होईल, मन शांत होईल आणि मनावर बुद्धीचा नियंत्रण मिळेल, बुद्धीवर आत्म्याचं नियंत्रण मिळेल, आत्म्यावर परमात्म्याचा नियंत्रण आहे, लक्षात ठेवा.
पण हे करत नाही आपण. आपण स्वतःला त्यावेळेस सम्राट समजतो. आपण खूप बुद्धिजीवी, बुद्धी बलवान, ईर्ष्या, स्वार्थ ह्या सगळ्या भावकी एकत्र येतात त्यावेळेस. अहंकार, हे यांची भावकी असते, सगळे एकत्र येतात. ते म्हणतात की आपण साधना केला, आपल्याला अमुक मिळालंच पाहिजे, तमुक मिळालंच पाहिजे, असं झालंच पाहिजे, तसं झालंच पाहिजे, हे माझं ऐकलंच पाहिजे, मी म्हणते तसं झालं पाहिजे. मग हे सगळी भावकी एकत्र येतात, आपल्याला शून्यावर घेऊन जातात. बघा, एक छोटंसं उदाहरण देतो. तुमच्या जीवनातल्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात, खूप मोठ्या गोष्टी नाही सांगत मी तुम्हाला. या सर्वसामान्य जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये घडणाऱ्या गोष्टी. एक सम्राट राजा होता, चक्रवर्ती होता. चक्रवर्ती म्हणजे ज्यांना कोणी हरवलं नाही, आपल्या अहंकाराला कोणी हरवू शकत नाही, आपल्या इगोला कोणी हरवू शकत नाही, आपल्या ईर्ष्याला कोणी हरवू शकत नाही, कुणी हरवू शकत नाही. हरवलं तर आपणच हरवू शकतो, दुसरं कोणीही हरवू शकत नाही. असा चक्रवर्ती राजा होता. तो रस्त्याने निघाला होता. खूप मोठा धनवान होता, खूप संपत्ती सम्राट. रस्त्याने जाता जाता सैनिक पाठीमागे होता. अफाट अशी सैन्य होती. अफाट सैन्य म्हणजे अफाट आपल्या डोक्यातले विचार, गोंधळ घालणारे, कल्लोळ करणारे, वाऱ्यासारखं धावणारे. पुढून एक साधू महाराज येत होते. आता त्यांना वाटलं साधू महाराजांचा आशीर्वाद घ्यावा, आणखी आपल्याला बळ मिळेल. मग घोड्यावरूनच त्यांनी आशीर्वाद घेतला. साधू महाराज या आशीर्वाद द्या, मी युद्धाला चाललोय, मी खूप मोठा धनवान आहे, मी बुद्धिजीवी आहे, मी अहंकारी आहे, मी खूप काही आहे, असा त्याला दाखवण्याचा आव होता. घोड्यावरनं सुद्धा खाली न उतरल्याचा अर्थ तोच. महाराजांना सांगितल्यानंतर महाराजांच्या हातात 1 रुपयाचा शिक्का होता, 1 रुपयाचा, 1 रुपयाची नाणी होती. ते 1 रुपयाची नाणी त्या साधूंनी त्या सम्राटाच्या हातामध्ये दिलं. सम्राटाने हातात घेतलं आणि पाहिलं आणि तो म्हणाला, 1 रुपये, तुम्ही 1 रुपये मला दिलाय? अहो मी सम्राट आहे, मी चक्रवर्ती आहे, मला कोणीही हरवू शकत नाही असा मी राजा आहे.
आणि तुम्ही मला 1 रुपये माझं मूल्य 1 रुपये केलं. साधू महाराज स्मित हास्य केले, हसले आणि म्हणाले, हो, तुझी लायकी 1 रुपयाची आहे. तुझी लायकी कितीची आहे? 1 रुपयाची आहे. कसं काय साधू महाराज, मी तर आशीर्वाद घ्यायला आलोय आणि तुम्ही माझी किंमत 1 रुपयाची करताय. हो म्हणलं, तुम्ही चक्रवर्ती आहात, धनवान आहात, पुण्यवान आहात, खूप संपत्ती आहे, गडगंज आहे, असताना सुद्धा एक छोट्याशा राज्यावर जो युद्ध करून त्याची संपत्ती हरण करायला चाललाय, याचा अर्थ त्याची किंमतच 1 रुपये. जर एखाद्या राज्यावर जो राज्य करता आहे तो जर दुसऱ्या राज्यावर राज्य करून त्याची संपत्ती हिसकावण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे एखाद्या कुटुंबातल्या सर्वसामान्य भाऊबंदकीला शून्यावर आणतो, आपल्या स्वतःच्या वाईट विचाराने त्याच्यावर प्रभाव पाडतो आणि त्याला आपल्या कवेत घेण्याचा प्रयत्न करतो, त्याची किंमत किती असते? 1 रुपये. या पृथ्वीतलावरील प्रत्येक नागरिकांना जगण्याचा अधिकार आहे. जर तुझ्याकडे काही संपत्ती नसेल तर नक्कीच ठीक आहे, पण तू स्वतःला चक्रवर्ती समजतोस, सम्राट समजतोस आणि एका राजावर हल्ला करायला चाललास, त्याची संपत्ती लुटायला चाललास, म्हणजे त्याची संपत्ती लुटल्यानंतर जी किंमत येणार आहे ती तुझी 1 रुपये किंमत आहे. जर तुम्ही कितीही साधना केलात, कितीही उपासना केलात, कितीही दानधर्म केलात, कितीही चलाकी केलात, कितीही हात चलाकी केलात, कितीही काय केलात, तर तुमच्यावर जर नियंत्रण नसेल साधनेने तर तुमची किंमत शून्य, 1 रुपयाचा किंमत तुमची लक्षात ठेवा. तुमची किंमतच 1 रुपये आहे. कितीही साधना करा, जोपर्यंत स्वतःचं नियंत्रण स्वतःवर मिळवू शकत नाही तुमचं शून्य किंमत. जेव्हा आपण शून्यावर येऊ, निराकार राहू, कुठलेही आपल्या बुद्धीला कुठलेही दूषित स्पर्श करता कामा नये साधनेला बसल्यानंतर, हे मला सांगायचं आहे. कुठलाही दूषित विचार, वाईट विचार आपण जेव्हा साधनेला बसू तेव्हा कुठलंही आपल्या परिघामध्ये सुद्धा फिरकता कामा नये. आपल्या परिसरात, आपल्या परिघामध्ये, आपल्या प्रभामध्ये, आपल्या ऊर्जेमध्ये, आपल्या कवेत दूषित विचार येता कामा नये. तो साधना खरी साधना लक्षात ठेवा. तिथनं पहिली पायरीला सुरुवात झाली, तिथले पहिले टप्पे सुरुवात झाली. जर तुम्ही या पद्धतीनं साधना केलात तर ईश्वर सुद्धा तुमच्या हाकेच्या अंतरावर असेल. ईश्वर सुद्धा तुमच्या हाकेच्या अंतरावर राहील, खूप लांब राहणार नाही आहे. तो हाकेच्या अंतरावर पण नाही आहे. तो ईश्वर कुठं आहे तो सिद्ध योग्यांना प्राप्त करणाऱ्याला कळतं. पण तुम्हाला जर साधनेच्या माध्यमातून पोचायचं असेल तर हाकेच्या अंतरावर ईश्वर उभं राहणार, एवढं मी सांगतो. पण साधना कशी असावी, ती या पद्धतीनं असावी. पहिलं निराकार व्हावा, सगळे विकाराने आपण नागडे व्हावे, सगळे विकाराने विकाराने नागडे, तर आपण ईश्वरापर्यंत पोचायला वेळ लागणार नाही. ती खरी साधना, ती खरी उपासना, ती खरे दानधर्म. अशा गोष्टी जीवनामध्ये छोट्या छोट्या असतात, पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो, खूप दुर्लक्ष करतो. अशा गोष्टी केला तर चांगले चांगले देवसुद्धा जागे होतात. बघा, एक प्रवर नावाचा एक संत होता, प्रवर, त्याचं नावच होतं प्रवर. प्रवर नावाचा संत असा निराकार होऊन, कुठलाही त्याला स्पर्श नाही, निराकार राहून साधना करत असताना तिची प्रभा एवढी एवढी प्रभा ऊर्जा निर्माण झाली, एवढी निर्माण झाली की सगळं परिसर स्वच्छ होऊन गेला त्याच्या ऊर्जेने. आणि हे परिसर तर स्वच्छ झालाच, पण तो इंद्राच्या तख्तापर्यंत गेला. देवांचा राजा इंद्र, सगळ्या देवांचा राजा इंद्र आहे, तो इंद्रापर्यंत संदेश गेला. इंद्राची गादी हलायला लागली, आसन सिंहासन डगमगायला लागलं. तो विचार केला, एवढं साधना करणारा, एवढं स्वच्छ साधना करणारा कोण आहे? खूप वर्ष लागत नाही या गोष्टीला. काय क्षणात आपण साधना करू शकतो, काय तासात, काय दिवसात अशी साधना करू शकतो, याच्यावर माझा विश्वास आहे. त्याचं तख्त सुद्धा हलायला लागला. इंद्राने अनेक दूत पाठवले, अनेक लोकांना पाठवलं. त्याचे दास दासिन्या, रंभा, अप्सरा, काय काय म्हणता तुम्ही, काय उपमा देईल ते कमीच आहे. लाच, मोह, लाभ, मत्सर, द्वेष सगळ्यांना पाठवून दिलं तिने. पण ह्या प्रवर ऋषींची साधनेला धक्का सुद्धा लागू शकला नाही आणि त्याच्या परिघामध्ये सुद्धा ते येऊ शकले नाहीत. शेवटी इंद्राला खाली यावं लागलं. शेवटी इंद्राला खाली यावं लागलं. इंद्राने त्या संतांच्या पुढे नतमस्तक झाला.
आणि संतांना तो विनंती विनंती करायला लागला, विनवणी करायला लागला. संतांना तो सांगितला, महाराज जे आपण जे साधना करताय, साधनेसाठी काहीतरी अपेक्षित असतो, काहीतरी अपेक्षा असल्याशिवाय कोणी साधना करत नाही. तुमची अपेक्षा काय सांगा. तेव्हा संत म्हणाला, अपेक्षा काही नाहीये, संतोष. अपेक्षा काही नाहीये, मला संतोष. कुठलीही मला सिद्धी नको, महासिद्धी नको, अष्टसिद्ध्या नको, लघुसिद्ध्या नको, कुठलीही सिद्ध्या नको, मला काही अपेक्षित नाही आहे. सिद्ध्या सुद्धा माझ्या परिघामध्ये येता कामा नये. हे प्रवर ऋषीचे शब्द आहेत. आणि आपण साधं मिस्त्रीचा वास आला साधना करत असताना तर साधना सोडतो, हो घरामध्ये पूजा सोडतो आपण मिस्त्रीचा वास आला तर. एखादी मोबाईल जरी वाजला तरी पूजा तिथं ठेवतो आणि पहिले मोबाईल बघतो. असं लाचार जीवन जगलात तर कधीच ईश्वर तुम्हाला प्राप्त होणार नाही, लक्षात ठेवा, कदापि होणार नाही. सगळ्या मोहा, सगळ्या विकारापासून अलिप्त या भावनेने साधना. जेव्हा इंद्रांना सुद्धा प्रवर ऋषींनी हे शब्द सांगितलं, मला सिद्ध्या नको, काही नको, मी संतुष्ट असला पाहिजे, मी संतोष मला मिळाला पाहिजे. त्याच्यातनं संयम प्राप्त होतो. त्यातनं संयम, आपला संयम तुटत नाहीये. एखाद्याच्या कुटुंबामध्ये संयम तुटत नसलं तर समजावं याच्याजवळ, याच्या हृदयात देव आहे, याच्या हृदयात देव निवास करतो. घरातलं एखादी आजीबाई असते, एखादा आजोबा असतो, एखादी बहीण असते, एखादा भाऊ असतो, एखादा नातेवाईक असतो. किती जरी उद्रेक आपण केला तर तो संयमच असतो. अंतरिक्ष अंतर्मनाने शांत असतो, गलगल करत नाही. जसं बघा, एखादी साधी गोष्ट आपण पाहतो, खूप बुद्धिजीवी लोक आहेत, खूप पुस्तकं चाळलेले लोक किंवा खूप काही केलं असं आयुर्भाव वाढणारे, याला म्हणतो आपण जेव्हा हंडा घेऊन जातो पाण्याचा हंडा घेतो ना डोक्यावर घेऊन जात असताना अर्ध जर हंडा असेल तर सरळ जाऊ शकत नाही. डोक्यावर अर्धा हंडा असेल तर सरळ जाऊ शकत नाही, का तर ते हेंदकळतं सारखं, मागं पुढं होतं, डुलतं. आणि तेच हंडा जर भरलेला असेल तर हेंदकाळेल का? झोले देईल का आपल्याला? धक्के देईल का? कदापि देणार नाही. तो पूर्ण हंडा भरलेला म्हणजे संयमी, स्वतःवर नियंत्रण असलेला.
कुणालाही त्रासदायक न ठरणारा आणि स्वतःही दुसऱ्याकडनं त्रास करून न घेणारा असा माणसाची प्रभा खूप असते, आंतरिक ऊर्जा खूप असतो आणि ईश्वर त्या ठिकाणी नांदतो. ईश्वर त्या ठिकाणी नांदतो. आपण ऐकलं असेल आद्य शंकराचार्य. आद्य शंकराचार्य खूप तपस्वी होते, शंकराचे अवतार होते. जेव्हा त्यांच्या आश्रममध्ये अनेक शिष्य तयार झाले, तयार झाल्यानंतर त्यांनी सर्व शिष्यांना सांगितलं की आपण प्रत्येक दिशाला एका शिष्याने जायचं आणि धर्मप्रसार आणि प्रचार करायचं. तेव्हा तिथे एक अर्धवट हेंदकाळणारा हंडा होता त्यांच्यामध्ये आणि तो आद्य शंकराचार्यांना म्हणाला.